राज्यात विधानसभा निवडणुकांचं वारं वाहत असताना आता भाजपामध्ये दोन मतप्रवाह झाले आहेत. फडणवीसांची या 2 वर्षात झालेली अवस्था, त्यांच्यावर शिंदेंनी केलेली कुरघोडी आणि महाविकास आघाडीचं लोकसभेत मिळालेलं यश यामध्ये भाजपा कुठेच नाही. एक नंबरवर राज्यात असलेला पक्ष हा शेवटच्या स्थानी गेला आहे. 23वरून 9 लोकसभेत खासदार आले. फडणवीसांची जी अगोदर दादागिरी चालायची ती कमी झाली. त्यानंतर शरद पवार, उद्धव ठाकरे काँग्रेसनी मुसंडी मारली. त्यामुळे आता भाजपाच्या एका महत्त्वाच्या मोठ्या कोर कमिटीच्या बैठकीत एक महत्त्वाचा मुद्दा समोर आलेला आहे. तो नेमका मुद्दा कोणता आहे ते आपण बघूया. काही मंत्र्यांनी आणि भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे की 5 वर्षापूर्वी उद्धव ठाकरेंना 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद दिलं असतं तर भाजपा शिवसेनेनी चांगलं सरकार चालवलं असतं, परंतु काही नेत्यांच्या अहंकाराने हे झालं नाही. यावरून त्यांनी फडणवीसांना चांगलाच टोला लगावला आहे. फडणवीसांच्या अहंकाराने सत्ता गेली आणि भाजपाची कमी ताकद राज्यात झाली, तसेच केंद्रातसुद्धा झाली असं काहींचं म्हणणं आहे. त्यामुळे ठाकरेंना पुन्हा एकदा सोबत घेऊन पुन्हा राज्यात भाजपा सेना युतीचं राज्य आणावं असंही काही नेत्यांनी म्हटल्याची महत्त्वाची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. परंतु ठाकरे हे भाजपासोबत जाण्याच्या मूडमध्ये नाहीत, कारण ठाकरेंचा पक्ष हा एखाद्या व्यक्तीला देणं यापेक्षा जास्त अपमानकारक होऊ शकत नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे पुन्हा भाजपासोबत येणार नाहीत हे त्रिवार सत्य आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी पुन्हा विधानसभेत भाजपासोबत जावं का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.